नमस्कार. आज आपण बौद्ध धर्मातील एका अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेवर चर्चा करणार आहोत. ती संकल्पना आहे उपोसथ दिवस. आपल्याकडे यावरचा एक खूप सविस्तर लेख आहे, जो या दिवसामागची परंपरा आणि त्याचं महत्त्व आपल्याला समजावून सांगतो.
हो, आणि हा विषय दिसतो तितका साधा नाहीये. उपोसाथ म्हणजे अनेकांना फक्त उपास वाटतो, पण खरं तर ती एक मानसिक आणि आध्यात्मिक शिस्त लावण्याची प्रक्रिया आहे.
बरोबर. हाच तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे की उपोसाथ म्हणजे दिवसभर काही खायचं प्यायचं नाही. पण या लेखातून जे समोर येतंय ते चित्र खूप वेगळं आहे. चला तर मग या संकल्पनेच्या मुळाशी जाऊया. या चर्चेतून आपल्याला उपोसथ दिवसामागचा खरा उद्देश आणि त्याचं महत्त्व समजून घ्यायचं आहे. तर सुरुवात अगदी मूळ शब्दापासून करूया. उपोसथ या शब्दाचा नेमका अर्थ काय? लेखात सांगितलंय की याचा शब्दशः अर्थ आहे जवळ राहणे किंवा उपवास करणे. पण बौद्ध धम्मात याला एक खास अर्थ दिलाय, बरोबर?
अगदी बरोबर. इथे जवळ राहणे म्हणजे कुणाच्या, तर धम्माच्या जवळ राहणे. आणि उपवास म्हणजे केवळ अन्नाचा त्याग नाही, तर अकुशल कर्मांपासून दूर राहण्याचा उपवास. ही एक प्रकारे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. या दिवशी जे गृहस्थ अनुयायी आहेत ते त्यांच्या रोजच्या कामातून म्हणजे संसारिक जबाबदाऱ्यांमधून एक दिवसाची सुट्टी घेतात आणि स्वतःला पूर्णपणे धम्म साधनेत गुंतून घेतात.
म्हणजे हा एक प्रकारचा नियमित स्पिरिच्युअल रिट्रीट आहे असं म्हणता येईल, जो महिन्याभरात येतो. आणि हे दिवस ठरलेले असतात का? लेखात चंद्राच्या स्थितीनुसार काही दिवसांचा उल्लेख आहे.
हो, दिवस पूर्णपणे ठरलेले आहेत. बौद्ध परंपरेनुसार प्रत्येक महिन्यात 4 उपोसथ दिवस येतात. पौर्णिमा, अमावस्या आणि प्रत्येक पक्षातील अष्टमी या 4 येतात. आणि यातल्या त्यात पौर्णिमेच्या उपोसथ दिवसाला सर्वाधिक पवित्र मानलं जातं.
अच्छा, कारण तथागत बुद्धांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना पौर्णिमेला घडल्या होत्या.
अगदी.
ठीक आहे, म्हणजे हे दिवस ठरलेले आहेत. पण इथेच एक खरी रंजक गोष्ट समोर येते. सामान्य दिवशी बौद्ध उपासक पंचशील पाळतात, म्हणजे नैतिक आचरणाचे 5 नियम. पण उपोसथ दिवशी ते थेट अष्टशील पाळतात, म्हणजे 8 नियम. म्हणजे ते एका दिवसासाठी आपली शिस्त एका वेगळ्याच पातळीवर नेतात. हे अतिरिक्त 3 नियम नेमके कोणते आहेत? मला वाटतं त्यातच या दिवसाचं सार दडलंय.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. हे अतिरिक्त 3 नियमच माणसाला भौतिक सुखांपासून दूर नेऊन आध्यात्मिक उन्नतीकडे नेतात. यातला 6वा नियम आहे विकाळ भोजन वेरमणी.
विकाळ भोजन म्हणजे?
म्हणजे दुपारी 12 वाजल्यानंतर कोणत्याही प्रकारचं घन अन्न ग्रहण करायचं नाही.
अच्छा, यामागे काही विशेष कारण आहे का? म्हणजे फक्त भुकेवर नियंत्रण मिळवणं इतकाच याचा उद्देश आहे?
नाही नाही, याचं कारण अधिक सखोल आहे. लेखात असं सुचवलं आहे की जेव्हा आपलं शरीर दुपारनंतर अन्न पचवण्याच्या कामातून मुक्त होतं, तेव्हा आपली मानसिक ऊर्जा वाचते आणि हीच ऊर्जा मग ध्यान आणि चिंतनासाठी वापरता येते.
वाह, म्हणजे शरीराचा फोकस शारीरिक क्रियांवरून मानसिक क्रियांवर येतो, ज्यामुळे मन अधिक सहज एकाग्र होऊ शकतं. हा तर इच्छाशक्तीचा खेळ नाही, तर शरीराच्या ऊर्जेला योग्य दिशेने वळवण्याची एक युक्ती आहे. ठीक आहे, पुढचा नियम.
तो तर आजच्या काळात खूपच महत्वाचा वाटतो. हो, सातवा नियम आहे नच्चगीत वादित. हे जरा मोठा आहे, पण त्याचा सरळ अर्थ सांगते. नृत्य, गाणं, संगीत, मनोरंजनाचे कार्यक्रम पाहणं आणि शृंगार करणं म्हणजे दागिने घालणं, अत्तर लावणं, सौंदर्य प्रसाधनं वापरणं, या सगळ्यापासून दूर राहणे.
अरे वा, म्हणजे आजच्या जगात याचा अर्थ फक्त सिनेमा किंवा गाणी नाहीत. लेखाच्या तत्वानुसार याचा अर्थ नेटफ्लिक्स, सोशल मीडिया आणि अगदी podcast पासूनही दूर राहणं. ही तर एक प्रकारची संपूर्ण सेन्सरी फास्ट किंवा डिजिटल डिटॉक्ससारखी गोष्ट झाली. हे सुरुवातीला खूप विचित्र वाटेल, पण कदाचित तेवढं शांतता देणारही असेल, नाही का?
अगदी तसंच. आपल्या इंद्रियांना सतत उत्तेजित करणाऱ्या गोष्टींपासून जेव्हा आपण स्वतःला वेगळं करतो, तेव्हाच मन शांत आणि अंतर्मुख होऊ लागतं. आणि आठवा नियम याच साधेपणाला आणखी पुढे घेऊन जातो. तो आहे उच्चासयना महासयना वेरमणी.
म्हणजे आरामदायी उंच किंवा आलिशान गाद्या पलंगांवर न झोपता साध्या जमिनीवर किंवा चटईवर झोपणे.
हो, आणि यामागचा विचार खूप सुंदर आहे.
मला वाटतं हे फक्त आराम सोडण्यापुरतं मर्यादित नाही, ही एक जाणीवपूर्वक साधेपणाची निवड आहे. जसं आपण कधीतरी कॅम्पिंगला जातो तेव्हा निसर्गाच्या जवळ गेल्यासारखं वाटतं, कारण आपल्या नेहमीच्या सुखसोयी तिथे नसतात. कदाचित या नियमाचा उद्देश हाच आहे की आपल्याला आराम देणाऱ्या गोष्टींचे थर बाजूला सारून जीवनाचा थेट आणि खरा अनुभव घेणे.
उत्तम निरीक्षण आहे. या तिन्ही नियमांचा थेट संबंध मानसिक शुद्धीकरणाशी आहे. या लेखात एक सुंदर रूपक वापरलं आहे. समजा आपलं मन म्हणजे गढूळ पाण्याने भरलेला एक ग्लास आहे. रोजच्या धावपळीत, इच्छा आकांक्षांमध्ये आपण तो ग्लास हातात हलवत असतो. त्यामुळे ते पाणी कधीच नितळ होत नाही. उपोसथ दिवस म्हणजे तो ग्लास मुद्दाम एका जागी स्थिर ठेवण्याचा दिवस, जेणेकरून त्यातली सगळी घाण म्हणजे मनातले सगळे नकारात्मक विचार आपोआप तळाशी बसतील आणि मनाला एक प्रकारची स्पष्टता मिळेल.
मनातली घाण तळाशी बसू देणे ही कल्पनाच किती शांत करणारी आहे. पण या लेखातल्या एका वेगळ्याच मुद्द्याने माझं लक्ष वेधून घेतलं. त्यात म्हटलंय की हा दिवस केवळ सामान्य उपासकांसाठीच नाही, तर भिक्खू संघासाठीही खूप महत्वाचा आहे. मला वाटलं होतं की हे फक्त गृहस्थांसाठी असेल.
नाही, आणि हेच या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. हे संघ आणि गृहस्थ यांच्यातील नातं स्पष्ट करतं.
उपोसथ दिवशी ना सर्व भिक्खू त्यांच्या विहारात एकत्र जमतात आणि पातिमोक्ख पठन करतात.
पातिमोक्ख म्हणजे भिक्खूंसाठी असलेली एक सविस्तर आचारसंहिता, बरोबर?
अगदी, ज्यात तब्बल 227 नियम आहेत.
227 नियम म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. हे नियम नेमके कशाबद्दल असतात?
आणि ते फक्त मोठे नैतिक नियम नाहीत, त्यात अगदी लहान सहान गोष्टींचाही समावेश आहे. म्हणजे मोठ्या नैतिक चुकांपासून ते अन्न कसं शांतपणे ग्रहण करावं, गृहस्थांशी कसं वागावं यांसारख्या शिष्टाचाराच्या नियमांपर्यंत सगळं काही त्यात येतं. एक प्रकारे हा आध्यात्मिक साधकांसाठी असलेला प्रोफेशनल कोड ऑफ कंडक्ट आहे. हे पठन म्हणजे त्या नियमांची आठवण करणं आणि स्वतःच्या आचरणाचं परीक्षण करणं.
थांबा, म्हणजे ते फक्त नियमांचं पठण करतात की अजून काही असतं? कारण लेखात देशना नावाच्या एका प्रथेचा उल्लेख आहे, जो मला खूपच धक्कादायक आणि तितकाच प्रभावी वाटला.
हो, आणि तोच या प्रक्रियेचा गाभा आहे. पातिमोक्ख पठणाच्या आधी जर एखाद्या भिक्खूकडून कळत नकळत काही चूक झाली असेल, तर तो सर्वांसमोर उभा राहून ती कबूल करतो. या जाहीर कबुलीलाच देशना म्हणतात.
सर्वांसमोर कबूल करतो, हे ऐकूनच दडपण येतंय. आजच्या जगात कोणत्याही संस्थेत चूक कबूल करणं हे कमीपणाचं लक्षण मानलं जातं. मग इथे तर सर्वांसमोर. लेखात याबद्दल काही सांगितलंय का की तिथलं वातावरण कसं असतं? म्हणजे चूक कबूल करणाऱ्याला लाज वाटेल असं असतं की त्याला आधार दिला जातो?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि उत्तर आश्चर्यकारक आहे. तिथे वातावरण अजिबात दोषारोप करण्याचं नसतं. उलट ते खूप आश्वासक असतं. चूक कबूल करणं हे तिथे कमजोरीचं नाही, तर प्रामाणिकपणाचं आणि धाडसाचं लक्षण मानलं जातं. यामुळे संघात एक प्रकारची पारदर्शकता आणि विश्वास निर्माण होतो. मनात कोणतीही गोष्ट लपवून ठेवली जात नाही, त्यामुळे आपापसात द्वेष किंवा गैरसमज वाढत नाहीत.
अच्छा.
उलट चूक सुधारण्याची संधी दिली जाते. ही प्रथा संघाला नैतिकदृष्ट्या मजबूत आणि एकसंध ठेवते.
म्हणजे ही एक प्रकारची अकाउंटेबिलिटी मेकॅनिझम आहे, जी भीतीवर नाही तर विश्वासावर आधारलेली आहे. वैयक्तिक स्तरावर आत्मपरीक्षण आणि सामूहिक स्तरावर शुद्धीकरण. खूपच प्रभावी रचना आहे.
अगदी. यामुळे प्रत्येकजण धम्ममार्गावर टिकून राहण्यासाठी एकमेकांना मदत करतो.
ठीक आहे, आता याच्या आध्यात्मिक फळाबद्दल बोलूया. लेखात पुण्यसंचय या संकल्पनेचाही उल्लेख आहे. भारतीय परंपरेत पुण्य ही संकल्पना खोलवर रुजलेली आहे. उपोसथ दिवसाच्या संदर्भात ह्याचा काय अर्थ होतो?
बौद्ध धम्मात पुण्य म्हणजे कुशल किंवा चांगल्या कर्मांचं फळ. अशी धारणा आहे की उपोसथ दिवशी आपलं मन अधिक शुद्ध, शांत आणि एकाग्र झालेलं असतं. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही सत्कर्म, जसं की दान देणे, ध्यान करणे किंवा शीलाचे पालन करणे, याचं फळ आहे ना, ते इतर सामान्य दिवसांच्या तुलनेत अनेक पटींनी जास्त मिळतं.
म्हणजे हा दिवस एक प्रकारे आध्यात्मिक गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम मानला जातो.
आपण तसं म्हणू शकतो, पण याचा उद्देश फक्त पुण्य कमवणे नाही. हे लोकांना निर्वाणाच्या मार्गावर चालण्यासाठी एक नवी प्रेरणा आणि ऊर्जा देतं. पुण्यसंचय हा त्या ऊर्जेचाच एक भाग आहे.
हे सगळं ऐकून खूपच प्रेरणादायी वाटतंय. पण मी आता त्या व्यक्तीच्या भूमिकेतून विचार करतोय जिला हे सगळं ऐकून उपोसथ पाळण्याची इच्छा झाली असेल. तत्वज्ञान ठीक आहे, पण व्यवहारात हा दिवस नेमका कसा घालवायचा, सुरुवात कुठून करायची, याबद्दल लेखात काही माहिती आहे का?
हो, लेखात एक अतिशय सरळ आणि सोपी मार्गदर्शक सूची दिली आहे. एक म्हणजे शक्य असल्यास सकाळी लवकर उठून जवळच्या विहारात जावे. दुसरं, तिथे भंतेजींकडून किंवा स्वतःहून अष्टशील ग्रहण करावेत, म्हणजे ते 8 नियम पाळण्याचा संकल्प करायचा. तिसरं, दुपारच्या जेवणाचा नियम महत्वाचा आहे. दुपारी 12च्या आत जेवण पूर्ण करावं. त्यानंतर घन पदार्थ टाळावेत, पण पाणी किंवा फळांचा रस घेता येतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिकामा वेळ कसा घालवायचा?
बरोबर. तर तो वेळ ध्यानसाधना, धम्मग्रंथांचे वाचन किंवा धम्म उपदेश ऐकण्यात घालवावा. शांतपणे आत्मचिंतन करावं. आणि हो, शक्यतो पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करणं उत्तम मानलं जातं.
पांढरे वस्त्र का? यामागे काही विशेष कारण?
पांढरा रंग हा साधेपणा, शुद्धता आणि शांतीचं प्रतीक आहे. रंगीबेरंगी कपडे किंवा दागिने हे सांसारिक आकर्षणाचे प्रतीक मानले जातात. त्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून सर्वजण एकाच रंगात दिसतात. यामुळे सामाजिक समानता आणि मनाने साधेपणा स्वीकारण्याची भावना वाढीस लागते.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की उपोसथ म्हणजे केवळ उपाशी राहणं नाही, तो एक आत्मपरीक्षणाचा, मानसिक शुद्धीचा आणि धम्माच्या अधिक जवळ जाण्याचा दिवस आहे. अष्टशिलाच्या पालनातून जी शिस्त आणि संयम मिळतो तो आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप आवश्यक आहे.
अगदी बरोबर. आणि याचा प्रभाव फक्त एका दिवसापुरता मर्यादित राहत नाही. त्या दिवशी लावलेली सवय, केलेला विचार, अनुभवलेली शांती ही पुढचे काही दिवस आपल्यासोबत राहते. लेखाच्या शेवटी एक खूप सुंदर वाक्य आहे, जे या संपूर्ण संकल्पनेचं सार सांगतं. स्वतःच्या मनाला वारंवार स्वच्छ करण्याची आणि धम्माच्या अधिक जवळ जाण्याची संधी म्हणजे उपोसथ होय. हा एक प्रकारे आध्यात्मिक रिसेट बटन दाबण्याचा दिवस आहे.
बटन हा शब्दप्रयोग अगदी अचूक आहे. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या लेखात उपोसथ पालनाची प्राचीन पद्धत सांगितली आहे, पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आजच्या या धावपळीच्या आणि सतत कनेक्टेड असलेल्या जगात कोणत्याही व्यक्तीसाठी, मग त्याची श्रद्धा कोणतीही असो, एक आधुनिक उपोसथ कसा असू शकेल? एक असा दिवस जो डिजिटल उपवासाचा, शांत चिंतनाचा आणि बाह्य गोंधळापासून दूर राहण्याचा असेल. यावर नक्की विचार करा.